नमस्कार, मनस्पर्शमध्ये आपलं स्वागत. गप्प बसलो म्हणून लोकांना वाटलं आपण कमजोर आहोत, पण खरं तर आपण फक्त योग्य वेळ येऊ देतोय, हो ना? गप्प राहणं कमजोरी नाही, वेळच उत्तर देते. हो, हे 100% खरं आहे. तुमचं मौन राहणं, गप्प राहणं ही कमजोरी नाही, ती ताकद असते. कारण ज्यांचं मन शांत असतं तोच जगाला जास्त समजतो. बोलून सगळं सिद्ध करता येत नाही, काही गोष्टी काळ स्वतः सिद्ध करतो. कधीकधी माणूस गप्प राहतो कारण त्याच्याकडे उत्तर नसतं म्हणून नाही, तर त्याला वेळेला बोलू द्यायचं असतं म्हणून. म्हणूनच लक्षात ठेवा, तुमचं मौन राहणं ही हार नसते, ती तर ताकद असते जी ओरडण्याऐवजी कृतीतून उत्तर देते. जेव्हा लोक तुम्हाला कमी लेखतात, हसतात, तेव्हा शांत राहा, कारण वेळ सगळ्यांचं उत्तर देते. गप्प राहणारा माणूस बोलत नाही म्हणून त्याच्यात दम नाही असं नाही. त्याचा संयम, त्याचा स्वभाव, त्याची आत्मशक्ती हेच त्याचं अस्त्र असतं. लोक विसरतात की पाणी शांत दिसतं, पण त्यात खोल वादळ दडलेलं असतं. ज्यांनी तुमचं मन दुखावलं त्यांना वेळ दाखवेल तुम्ही कोण आहात. तुमच्या शांततेत एक अशी किंमत आहे जी बोलणाऱ्यांना कधी समजणार नाही. शांत माणूस एक दिवस इतकं बोलतो की सगळे ऐकतच राहतात. म्हणूनच पुढच्या वेळी कोणी तुम्हाला कमी लेखलं, तुमच्यावर टीका केली किंवा तुमचं मौन तुमचा कमकुवतपणा समजलं, तर फक्त मनात हसा आणि म्हणा, थांब, वेळ येऊ दे. कारण गप्प राहणारा माणूस बोलत नाही, तो एक दिवस कृतीने सगळ्यांना गप्प करतो. लक्षात ठेवा, जखम शब्दांनी दिली असेल पण मलम वेळ लावतो. आज तुम्ही गप्प आहात, पण उद्या वेळ बोलेल आणि तेव्हा उत्तर देण्यासाठी शब्द लागणार नाहीत. स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःतील सामर्थ्य ओळखा. काम इतकं शांततेत करा की मिळणारं यश धिंगाणा घालेल. ऐकत रहा मनाला स्पर्श करणारे विचार. मनस्पर्श. मनस्पर्श, जिथे प्रत्येक विचार मनाला भेटतो. धन्यवाद.